श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांची निवड ही केलेली असते आणि ते आपल्या भक्तांना अनुभव हे नक्कीच देत असतात. मग स्वामी कधी कोणाला कोणत्या रूपामध्ये आणि कशा प्रकारे अनुभव देतील हे कधीच कोणालाच माहीत नाही. ते फक्त स्वामींनाच माहीत आहे की स्वामी आपल्या भक्तांना एखाद्या संकटातून, एखाद्या दुःखातून, अडचणीतून बाहेर काढण्यासाठी किंवा आपल्या भक्तांना अनुभव देण्यासाठी कोणकोणत्या लीला रचतात, कोणकोणते चमत्कार करतात आणि ते आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवतात आणि आपल्या भक्तांना त्या संकटातून बाहेर काढत असतात. प्रत्येक वेळी पावलोपावली विचार करणारे श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांसाठी नेहमीच त्यांचा एक शब्द असतो, तो म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि याच शब्दासाठी स्वामी अशक्य ही शक्य गोष्टी देखील करत असतात. कधी कधी एखाद्या भक्तांच्या आयुष्यात नसणाऱ्या गोष्टी देखील, भाग्यात नसणाऱ्या गोष्टी देखील स्वामी देऊन जात असतात. कारण विश्वास हा स्वामींवर तेवढा असतो आणि माझे स्वामी मला कधीच एखाद्या संकटामध्ये एकटे सोडणार नाहीत. प्रत्येक वेळी मला माझे स्वामी प्रत्येक संकटातून, अडचणीतून, दुःखातून बाहेर काढणार आणि मला पावलोपावली मदत हे नक्कीच करणार. हा विश्वास जेव्हा स्वामींवर असतो ना, तर तेव्हा स्वामी आपल्या भक्तांना प्रत्येक वेळी मदत करूनच अनुभव हे देत असतात. आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत, चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा आहे ना?
हा, अनुभव सांगते.
बरं.
माझ्या स्वप्नात स्वामी आले होते ना.
हां हां कधी?
म्हणजे आता झाले चार पाच दिवसाची बात आहे.
हां हां म्हणजे कधीपासून लागला तुम्ही स्वामी सेवा करायला?
झाली अशी साधी साधी पूजा करते, अशी झाला असं एक महिना.
हां हां
तर दुपारचं झोपलो.
म्हणजे एका महिन्यातच तुम्हाला अनुभव दिले स्वामींनी. अरे वा.
हा, तर मी कॉटवर झोपले होते ना, तर ते असं रात्री काहीतरी अडीच तीन वाजले असेल शायद, तीन साडेतीन वाजले असेल.
हं. हं. हं.
मग ते स्वामी असे उभे माझ्या कॉटच्या बाजूला उभे आहेत असे.
अरे बापरे! समोर?
हा हो, समोर एकदम चेहरा नाही दिसला, पण असे आडवे उभे होते.
हां.
आणि माझं डोकं तिकडेच होतं ना, स्वामी जिथे उभे राहिले तिथे.
हां, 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 हां.
आणि मग उठून बघते तर नाही दिसले स्वामी.
काय दिसले?
तर मग नाही दिसले मला, उठून बघितलं तर.
हां, हां, हां.
मग ते ते एक स्वप्न. आणि मग परत परत तीन चार दिवसांनी एक मुलगा असा पंचवीस तीस वर्षाचा आला स्वप्नात.
हां.
तर मला म्हणा बोलला, तुम्हाला काही मदत लागली तर, स्कूटरवर आला आणि तो मला स्वप्नात बोलतो, तुम्हाला काही मदत लागली तर सांगा.
हां.
मी म्हटलं हा के हा केला, असं असं स्वप्न पडलं.
अरे वाह! हां, हां, हां. अरे वाह! छान पडलं की स्वप्न.
तर
स्वामींनी दर्शनच दिलं ना हो.
हम्म तर मी अशी साधी पूजा करते. मी माझ्या पोरीकडे राहते ना इथे बँगलोरला.
हां, हां, हां.
तर मिस्टर होते ते गेले, त्यांना पॅरलेस पण झाला होता, झाले आता त्यांना झाले झाले चार पाच वर्ष जाऊन, सात आठ वर्ष झाले.
हां, हां. हां, हां, हां.
आता मी पोरीकडेच राहते. पोरगा ऐकत होतं, काही बघत नाही, ती सून पण काही बरोबर नाही.
हां, हां.
तो दा दारू पितो पोरगा,
अरे बापरे!
ते जावई पण दारू पितोय. तर त्यांच्या इथे त्यांच्या इथे राहते अशी आपली माझी आपलं चोरून चोरून अशी पूजा असते स्वामीची.
हां.
असं तर मना नाही करणार, पण मी आणि दुसरं एक स्वप्न असं साईबाबाचं पडलेलं ते.
हां, म्हणजे तुम्ही अगोदर साईबाबाची भक्ती करत होता का?
हो हो.
हं, हं.
तर मी अध्याय साई चरित्र वाचते ना कधी कधी.
हां, हां.
तर एकदा अध्याय वाचता वाचता असं मला ते साईबाबाचा भास झाला, डोक्यावर माझ्या हात ठेवला साईबाबा.
अरे अरे वाह!
दुसरं एक असं स्वप्न साईबाबाचं,
हां.
मुलाला एक मुलगी आहे ना, ती आता आहे तीन वर्षाची.
म्हणजे लहान आहे अजून.
तर जेव्हा ती दीड दोन वर्षाची होती तेव्हा मी बहिणीकडे राहायचे ना विरारला.
हां.
तर ती मुली नातूला बघायची खूप इच्छा होती, पाहिजेच नव्हती ना ते झाल्यापासून.
हां, हां, हां.
तर मग मी साईबाबाला बोललं, मला नातीला बघायचं मला स्वप्नात दाखव,
अरे वा. हं.
साईबाबांनी दाखवलं असं.
दाखवली?
हा दाखवलं.
मग जशी आहे तशी दाखवली?
म्हणजे म्हणजे ती अशी खेळता खेळता अशी कॉटवर अशी दाखवली.
अरे वा.
आणि अशी मला खूप अशी देवाची छाया आहे मला माझ्यावर.
हां हां.
खूप वेळा मी मरता मरता वाचते, देवानेच वाचवलं मला.
म्हणजे काय झालं होतं का तुम्हाला?
मला काय नाही, एकदा असं तुम्हाला असं तेव्हा आमचं गोरेगावला रूम, आईकडे आईकडे गोरेगावला रूम होता ना,
हां हां.
तर मी आम्ही जरा असं अर्धा अर्धा घंटाच्या अंतरावर राहत होतो.
हां.
तीन चार महिन्याचं बाळ असं पोटात हे झालं, तर मग खूप असं थोडं थोडं अंगावरून जाय, म्हणजे आईकडे त्या रात्री मी बरी गेली तेव्हा अंगावर नव्हतं जात.
हां. हां.
म्हणजे सकाळी चार वाजता थोडं थोडं अंगावरून जायला लागलं, ते भरपूर जायला लागलं.
हां. हां, हां.
ते डॉक्टर किती चादरी घेतलं, हे घेतलं, ते घेतलं, ते थांबले नाही.
हो, हो.
डॉक्टरकडे गेलो तर ते साफ केलं. बाजूचे लोक म्हणायला लागले काही बकरा कापल्याचं काय असं एवढं अंगावर लागलं.
अरे वाह!
तीन चार वेळा मला देवाला असं वाटलं
हो, हो, हो.
असं. तर पोरगा काय पैसे देत नाही, काय नाही, बघत नाही, असं काय.
हं, हं. काय करतो तो?
तर काय तो बस चालवतो, स्कूल बस.
हं, हं. तो तिथंच राहतो का तुमच्याजवळ?
नाही ना, तो बँगलोरला राहतो, जरा माझ्या मुलीच्या मुलीपासून जरा लांब.
बरं, बरं. हां, हां.
असं
तुम्ही मुलीजवळ आहात का?
काय. हा
तुम्ही मुलीजवळ राहता का?
हो हो. मुलीला पण आता अजून बाळ नाही झालं, आता झालेच पाच सहा वर्ष झाले, ते लग्नाला पाच सहा वर्ष झाले, अजून त्यांना बाळ नाही.
हं, हं, हं. तिला पण सांगायचं ना मग.
तर मीच करते असते साधी भोळी अशी प्रार्थना स्वामी काय.
हं, हं. नाही तिला पण सांगायची करायला. जशी जमेल त्या पद्धतीने.
ते माझे मिस्टर पण दारू पिणारच होते ना, ते भयंकर त्रास द्यायचे.
हं.
गेले नंतर पॅरलस झाला, चार पाच वर्ष त्यांची सेवा केली किती.
हं, हं. आता आहे का तुमची तब्येत बरी?
माझी तब्येत आहे बरी, म्हणजे मला वाताचा त्रास आहे ना, ते गुडघे वगैरे दुखतात कधी कधी असे.
हां, हां.
तर तिथे साईची उदी वगैरे लावते, वाटतं जरा.
हं, हं.
ते साईबाबा आणि ते स्वामी एकच रूप आहे का?
हो हो हो. त्यांची म्हणजे साईबाबांनी स्वामींकडूनच, स्वामीच गुरु आहेत ना त्यांचे. त्यांनी दीक्षा त्यांच्याकडूनच घेतलेली.
अच्छा अच्छा.
साईबाबा, गजानन महाराज.
हो हो.
हम्म. खूप छान.
तर मग
हं.
त्या पोराचा नवस मी अजून फेडला नाही. ते म्हणजे काय, ते आम्हाला यल्लमा देवी आहे ना.
हं. हां, हां.
माझे मिस्टर असे म्हणजे ते तेलुगू मराठी तेलुगू होते ना, तेलुगू तेलुगू भंडारी, आणि मी मी पुण्याचे आहेत ना आम्ही.
हां. हां, हां. हं, हं.
तर आमचं झालं होतं लव्ह मॅरेज. काही त्यांच्या देवीला त्या त्या माझे मिस्टर काही जायचंच नाही कधी काय त्यांच्या देवीला. त्याला मला बकरा कोंबडा वगैरे लागतं ते कापत, ते काही ध्यानच नाही द्यायचं असं.
हां, हां. मग ते करून टाकायचं ना तुम्ही बोललाय तर.
ते मला पोराचं नावच बोलली, त्यांनी तर अजूनपर्यंत काय केलंच नव्हतं. एक मला एकच वर्ष त्यांची जत्रा मला भेटली होती. तर मग पो पोरगा असं एकदाच असं पोरांच्या नादी लागून तर गेला तिकडं दारू पिऊन. त्या पोरांनी त्यांची काही मारामारी झाली असं त्या डोकं फुटलं होतं, ते मरता मरता वाचलं. त्यावेळी मी देवीला बोलली तुला बकरा कापला का.
अहो पण तुम्ही बोलला पण ते करायचं कोण असं नाही का?
हा ते आता करणार ते.
नाही बोलला तर केलं पाहिजे.
तर मी स्वामी देवाला असं म्हणजे चालेल चालेल का?
आ?
स्वामींना असं चालेल त्यांचा नवस असं त्या?
ते काय माहित नाही पण आता तुम्ही ज्या देवाला बोललाय त्याचं तुम्ही बघा विचारून कोणाला तरी.
इथे थोडंसं हिंदी हिंदी बोलणारा आहे, पण म्हणजे जावायला येतं हिंदी बोलायला.
हं, हं.
ते इकडे आजूबाजूला आहे त्यांना काही येतच नाही असं. तर मी असं विचारून करेल तर काहीतरी.
हं, हं, हं. अनुभव शेअर करा.
ते नवस फे नवस फेडायला लागतं ना.
हो, हो, हो.
ते त्यावेळी मरता मरता वाचलं पोरगा.
हां, हां. पण तुमचा
तर त्या आईचा जीव काही राहत नाही ना.
हं, मुलाला पण न्यावं लागणार ना ताई.
हा तर आहे तिकडे ब बेंगलोरला आहे ते यल्लमाचं देऊळ.
हां, हां.
तर तिथे ब्राह्मणाला विचारून बघ.
हं, बघा ना.
हा
चालेल ताई अनुभव शेअर करायचा आहे ना?
हा बस एवढेच अनुभव होते. अजून काय काय अजून खूप सांगणार तर अजून एक असंच मी एकदा असं रूम बघण्यासाठी असं आमचा रूम होता पण गेला, ते त्यांना पॅरलाइज झाला, ते पोरं लहान होती, तर मग खर्च पाणी याच्यात त्यामुळे रूम झाला. मी बहिणीकडेच राहायची ना.
हं, हं.
तर मी एकदा नालासोपाऱ्याला चालली होती, असं ट्रेनचं जे क्रॉस करत होती, ते काय म्हणतात माहीत नाही, गाडी येता येता मग ते पाय मला तिकडे जाणार लगेच मला देव वाचवून, नाही तर पायच गेला असता माझा.
हं. अरे बापरे! हं, हं, हं.
दोन तीन संकट माझे खूप टाळले देवाने.
हो, हो, हो.
त्या त्यावेळी कोण ना कोण येतच माझ्या मदतीला.
<chuckles> ते येत नाही, ते पाठवत असतात ते.
हां हां तेच बरोबर पाठवलं. पोरांचा पण लय सांभाळ, त्यावेळी पण मा कोण नाही कोण देव पाठवायचं. कारण माझे मिस्टर असं दारू पोरांचे त्रास द्यायचे, घराबाहेर काढायचे.
हं. हां, हां, हां.
लहान लहान पोरं घेऊन मी रात्री रात्री बाहेर जायचे. आई माझ्या अर्धा तासाच्या अंतरावर राहायची, कधी कधी जायचं आईकडे.
हं. हां, हां.
माझी बहीण बहिणीला ते आवडायचं, त्यामुळे तिकडेच राहायचं.
हं, हं. हां, हां, हां.
नंतर झालं अशी अशी कहाणी भरपूर.
हं. खूप छान अनुभव आहेत ताई, शेअर करते मी हां.
हां हां तर अशी साधी प्रार्थना चालते ना या स्वामींना?
हं, चालेल. हो, जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही करा वा आणि जरा जास्त होईल असं नामस्मरण वगैरे करत राहायचं.
हां, इकडे केंद्र बिंद्र नाही, मला काय तो विचारपूस करायला काय माहीत नाही.
वाचता
बघितलं
वाचता वाचता वगैरे येत असेल तर आपलं स्वामी चरित्र.
मला येतं वाचायला, सहावी झाली माझी.
हां, मग स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथ तीन अध्याय वाचायचे दररोज.
हम्म.
आणि नामस्मरण, तारक मंत्र हेच सेवा, नाही जास्त सेवा.
हम्म.
चालेल.
बस एवढंच सांगायचं होतं, दुसरं काय.
हो, हो, हो. चालेल. चला, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव देखील खूप सुंदर होता. स्वामींनी साथ देणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आणि प्रत्येक वेळी एकदा जरी स्वामींनी साथ दिली तरी खरोखरच तो भक्त हा भाग्यवंत असतो, कारण साक्ष साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्या भक्ताला तारून नेलेलं असतं. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव तर तुम्हाला दिलेला आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा आपल्या स्वामी भक्त वाढवण्यासाठी हा नक्कीच करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.